मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की नुकतीच मुख्यमंत्रीमाझी लाडकी बहीण ही योजना राज्य सरकारने सुरू केलेली आहे. आता ही योजना सुरू करण्याच्या मागचा हेतू असा होता आहे की महिलांचं सशक्तीकरण, आर्थिक सशक्तीकरण करण्यासाठी ही योजना सुरू केली. मित्रांनो, ही योजना सुरू करून आज जवळपास एक महिना होत आहे आणि सुरू केली तेव्हापासून ते आतापर्यंत यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत आहे, क्रिएट होत आहेत. आता समस्या म्हणजे काय? समस्या म्हणजे अशा, सर्वात महत्त्वाची एक समस्या अशी होती की हे योजना सुरू केली तेव्हापासून सुरू केल्या गेल्या यामध्ये कोण अर्जदार पात्र आणि कोण अपात्र आणि अर्जदारांनी कोणते कागदपत्र द्यायला पाहिजेत या संदर्भात स्पष्टीकरण करण्यात आलं होतं. मग त्यामध्ये अर्जामध्ये उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, TC शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, बोनाफाईड, निर्गम उतारा, जन्माचे प्रमाणपत्र असे अनेक कागदपत्रची पूर्तता ते ऑब्लिक ऑब्लिक होतं, म्हणजे किंवा किंवा अथवा हे नसेल तर हे, हे नसेल तर हे, नसेल तर हे. परंतु मग हे सर्वच लाभार्थ्याकडे उपलब्ध होते का? नाही. मग प्रत्येक लाभार्थ्यांना असं वाटलं की हा जर कागद आपल्याकडे जर असेल तरच आपण या योजनेत पात्र होऊ आणि ते प्रत्येकाला वाटणार साहजिक आहे, स्वाभाविक आहे. मग झालं असं की एकच झुंबड उडाली प्रत्येक तहसीलवर महिलांची, कोणी अधिवास काढण्याच्या याच्यामध्ये तर कोणी जन्माचे प्रमाणपत्र काढण्याच्या तहसील तलाट्याकडे, ग्रामसेवककडे, ग्रामपंचायतीमध्ये. मग ही गोष्ट थोडी हळूहळू हळूहळू शासनाच्या लक्षात आली की हे एवढे कागदपत्र मिळणे शक्य नाही. मग पुन्हा त्यांनी बदल केलेत. पुन्हा बदल असे की पुन्हा तेच बदल तेच, परंतु त्यामध्ये आणखीन काही गोष्टी ॲड केल्यात. जसं की उत्पन्नाचा दाखला नसेल तर रहिवासी प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर TC, TC नसेल तर जन्माचं काहीतरी प्रमाणपत्र, तेही नसेल तर बोनाफाईड, बोनाफाईड नसेल तर निर्गम उतारा, आणि हेही नसेल तर निवडणूक ओळखपत्र, ज्याला आपण मतदान कार्ड म्हणतो, ते मतदान कार्ड जे की 2009च्या पूर्वीचं पाहिजे.
हे असतेच प्रत्येकाकडे. मग हे सांगण्यात आलं की हे कागदपत्र लागतात. मग आता आत्तापर्यंत सुरू योजना झाली तेव्हापासून सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ही योजना मोबाईलवर सुरू केली. तर मोबाईलवर सुरू केल्यामुळं प्रचंड प्रमाणात अडचणी निर्माण होणारच आणि महाराष्ट्रातील जवळपास करोडो लोक या ॲपमध्ये हे करून आपले अर्ज दाखल करण्याचा प्रयत्न करत आहेत. साहजिक आहे, प्रत्येकाच्या याच्यामध्ये ते असंच होणार. मग झालं असं की मग ॲप्लिकेशन हँग होणं, ॲप्लिकेशन व्यवस्थित सुरळीत न चालणं, फॉर्म सबमिट न होणं, लाभार्थ्यापर्यंत OTP न जाणं, हे असे अनेक प्रकार घडू लागलेत. आता हे सातत्याने चालू आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही. आता वास्तविक पाहता हे योजना सुरू करून एक महिना होऊन गेला. यामध्ये सातत्याने बदलही होत चालले, सातत्यानं सर्व गोष्टी होत चालल्या, नवीन नवीन GR येत आहेत, पण ॲप्लिकेशनबद्दल तत्परता वाटत नाही. हरकत नाही. सुरुवातीला या योजनेचा 15 जुलै ते 31 जुलै असा एक प्रवास होता, म्हणजे शेवटची तारीख म्हणू आपण त्याला. त्यानंतर ती वाढवण्यात आली, नंतर मग 31 ऑगस्ट करण्यात आली आणि अजूनही वाढण्याचे चान्सेस आहेत, परंतु त्या भरोशावर बसू नका. तुमचे अर्ज जेवढे लवकर होईल तेवढे लवकर वेळेवर तुम्ही दाखल करा, जेणेकरून तुम्हाला आता आपले शिंदे सरकार म्हणतात की 31 तारखे आपलं 19 तारखेला, सॉरी 19 ऑगस्टला महिलांच्या खात्यामध्ये 15 नव्हे तर 3000 रुपये टाकण्यात येतील. हरकत नाही, ते टाकतील, त्याबद्दल विश्वास आहेच सर्वांना. दुसरी गोष्ट अशी आहे की आता कागदपत्राअभावी आत्तापर्यंत जे लाभार्थी राहिले फॉर्म भरायचे कागदपत्राअभावी, कारण त्यांच्याकडे कागदपत्र नव्हते आणि आता ती सूट देण्यात आली थोडीफार, कुठे ना कुठेतरी ती सूट झाली आता. तर आता पुन्हा आणखीन परत नव्याने जे अर्ज करत आहेत तर त्यांच्यासाठी वेगळीच अडचण निर्माण झाली आणि ती म्हणजे हे ॲपच चालत नाही. आता हे ॲप जवळपास 2 ते 3 दिवसापासून पूर्णतः बंद आहे, चालतच नाही आहे. त्यावर क्लिक केलं चालत नाही, कुठल्याही प्रकारचं मुवमेंट होत नाही. आता गंमत अशी आहे की काही दिवसापूर्वी हे ॲप्लिकेशन रात्री 12, 12:30 वाजता, 1 वाजता, 2 वाजता चालू व्हायचं, परंतु काही लाभार्थ्यांनी त्याही वेळेस फॉर्म भरलेत, परंतु आता मात्र ते ॲप्लिकेशनच ओपन होत नाही. तेही हळूहळू होईल, परंतु लाभार्थ्यामध्ये संभ्रम निर्माण होत आहे की ॲप्लिकेशन जर चालू नाही झालं तर आमचा फॉर्म भरेल की नाही, सबमिट होईल की नाही, आम्हाला लाभ मिळेल की नाही, असे अनेक प्रकारचे, आणि ते लाभार्थ्यामध्ये होणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे, हे तुम्हालाही माहीत आहे.
ते सर्व गृहीत धरून पुन्हा एक वेबसाईट लॉन्च केली, जे की त्याचे नाव आहे www.माझीलाडकीबहीण.maharashtra.gov.in. या वेबसाईटवर तुम्ही गेले तर एक युजर आणि पासवर्ड तयार करावा लागतो. त्यानंतर कस्टमरचा आधार टाकून त्यावर OTP जातो, म्हणजे त्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. आता हे बहुतांश लोकांचा आहे, बहुतांश लोकांचा नाही. आता गंमत अशी आहे की त्यावरही जाऊन मी पाहिलं, पण त्यावरही OTP जात नाही. मग तिथेही वेबसाईटचा आणि तिथेही या साईटचा प्रॉब्लेम येत आहे सातत्यानं. तेही दूर होईल यात काही शंका नाही. दुसरे असे आहे की बऱ्याच जणांचे अर्ज आज pending, in process, in review अशा तीन प्रकारचे दाखवत आहेत. तर त्यांनी काही काळजी करण्याचं कारण नाही आहे, कारण त्यांचे अर्ज हे पात्र होतातच. काही यातमध्ये काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. ते आज ना थोडं एक दोन दिवस लेट जाईल. आता काही जणांचे होत आहेत तर मग माझे का नाही झाले? होईल होईल, तुमचेही होईल, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता अपात्र कोणाचे होतील? तर अपात्र अशा व्यक्तीचे होतील की तुम्ही कागदपत्राच्या जागी जे तुम्हाला राशन कार्ड द्यायला सांगितले तर तुम्ही मतदान कार्ड दिलं आणि मतदान कार्ड द्यायच्या जागी तुम्ही दुसराच कोणता तरी कागद दिला. त्याही नंतर तुम्ही फोटो जो अपलोड केलेला आहे तो फोटोसुद्धा तुम्ही असा धुंदला धुंदला असा अंधक टाकलेला आहे आणि जे कागदपत्र तुम्ही सबमिट केले आहेत त्या कागदपत्राची कुठल्याही प्रकारची पुष्टता, म्हणजे ज्याला खात्री म्हणतो आपण की हेच कागद आहे का यांचा, हे कुठल्याही प्रकारचं काही असं स्पष्टता होत नसल्यामुळे तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. तर ते न्यून आहे, ते कोणीच करणार नाही आहे तसं. आणि कोणाची गलतीनं जर झालं असेल तर ते त्यांचा अपात्र होण्याचे चान्सेस भरपूर आहेत आणि तसं होऊ नये आणि ते कोणीही तसं करूही नाही. तिसरी बाब अशी आहे की बऱ्याच लोकांनी, जसं की ग्रामीण भागातल्या बहुतांश लोकांनी हे जे अर्ज आहे हे मराठीमध्ये भरले. तर मराठीमध्ये भरले तर त्यांच्या मनामध्ये एक संभ्रम, आत्ताच मी काही त्यांच्या वृत्तपत्रामध्ये पाहिलं की मराठीमधले अर्ज बाद करण्यात येतील. तसं काही नाही आहे, घाबरून जाऊ नका. आणि उगाचच तुम्ही भरलेल्या अर्जामध्ये एडिट करून, एक एडिटचा ऑप्शन आहे, ते कायमस्वरूपी तसंच राहू द्या, ते तुम्हाला नंतर कालावधीने काम येईल. काही प्रॉब्लेम जर झाला तर त्याला कुठल्याही प्रकारची काही छेडछाड करू नका. आणि उगाचच तुमचा चांगला भरलेला अर्ज आहे त्यामध्ये छेडछाड करून तुम्ही अपात्र होसाल, त्यामुळे त्याला काहीच करू नका. मी असंही बघितलं, मराठीवाल्यांना, मराठी ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांनाही अप्रुव्हल येत आहे. त्यामुळे ते काही काळजी करण्याचं कारण नाही. पण आता यानंतर नव्याने जे अर्ज भरत आहेत त्यांच्यासाठी विशेष सूचना, त्यांनी आपला अर्ज इंग्रजीमध्येच भरा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाहीत. आणि अर्जदाराने आपल्या अर्जामध्ये आपल्या आधारवर जे नाव आहे तेच नाव सबमिट करा, आपल्या बँक पुस्तकावर जे नाव आहे तेच नाव सबमिट करा, जेणेकरून तुम्हाला पैसे टाकताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. कारण पैसे हे थेट आपल्या आधार नंबरवर येतात आणि आधार नंबर सिलेक्ट करून डायरेक्ट टाकतात, ते कम्प्युटरची सिस्टीम असते बाकीची. आणि तुमच्या नावामध्ये काही गफलत असेल, आपण पाहत असतो PM किसानचे बरेच लाभार्थी येतात माझ्याकडे, तेही म्हणतात की मला पैसे आले नाही, काही प्रॉब्लेम असं तसं, तर ते त्यांचे हे असेच प्रॉब्लेम असतात. त्यामुळे मी तुम्हाला सातत्याने सांगत असतो की तुमच्या पहिली गोष्ट आजच तुमचे बँक खाते, तुमचं पॅन कार्ड आणि तुमचं आधार कार्ड या तिन्ही डॉक्युमेंट्स हे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. या तिन्ही डॉक्युमेंट्सवर तुम्ही तुमचं एकच नाव ठेवा, एकच, कुठल्याही नावामध्ये कुठलाही बदल होता कामा नये, जेणेकरून शासनाच्या येणाऱ्या यापुढेही काही योजना आहेत, ते योजना सरळ थेट तुमच्या खात्यामध्ये येतील, असं करा. उगाच बँक पुस्तकावर तुमचं नाव वेगळंच आणि आधारवर तुमचं नाव वेगळंच, कोणत्या याच्यावर रघु राव राहते, कोणत्या याच्यावर रघु राहते, कोणत्या याच्यावर रघुनाथ राहते, एक फॉर एक्झाम्पल म्हणून सांगत आहे, तर असं करू नका. रघुनाथ असेल तर रघुनाथच ठेवा, रघुनाथ तिन्ही कागदावर ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम होणार नाहीत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ बनवण्याचा हा एकच उद्देश आहे की हा व्हिडिओ ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचला त्यांनी शेअर करा, कारण हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचला पाहिजेत. आणि मी सरकारला एकच विनंती करतो की या ॲप्लिकेशनमध्ये जे प्रॉब्लेम येतात, जे हँगिंगचा वगैरे हे ते सबमिट होण्याचा जे प्रॉब्लेम येत आहे तो लवकरात लवकर दूर करा, जेणेकरून कुठल्याही लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण असुविधा झाली नाही पाहिजेत आणि त्यांना त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे मिळतील या उद्देशाने ते त्यांचा अर्ज सबमिट करतील. आणि एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. शिंदे सरकारांनी, राज्य सरकारांनी या माझ्या या व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर याची दखल घ्या. आणि हे जे ॲप आहे, जे की तुम्ही वेबसाईटवर कम्प्युटरवर सुद्धा अर्ज भरू शकतो लाभार्थी, तर तो आणि मोबाईल या दोन्हीचेही ॲप्लिकेशन फास्ट करा, जेणेकरून राहिलेले लाभार्थ्यांना त्यांना त्यांचे अर्ज वेळेत भरता येतील 31 ऑगस्टच्या आत. आणि ज्यांना ज्यांना ॲप्रुव्हल पेंडिंग दाखवत आहे त्यांचे ॲप्रुव्हल द्या, म्हणजे जेणेकरून त्यांना खात्री पटेल की आज माझा अप्रुव्हल झालेला आहे आणि मला पैसे हे मिळणार आहेत.
तसेच आणखीन काही निवडक लाभार्थी, निवडक म्हणतो आपण ज्याला टेस्ट, एक टेस्ट म्हणून काही निवडक लाभार्थ्यांच्याही खात्यामध्ये एक एक रुपया एक टाकून एक ट्रायल बेस घेण्यात येणार आहे. तसंही मी पाहिलेलं आहे की एक ट्रायल बेस घेण्यात येणार आहे की ज्यांच्या खात्यामध्ये एक निवडक अशी लाभार्थी घेऊन त्यांच्या खात्यामध्ये एक एक रुपये, म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्हाला एकच रुपया मिळेल, पैसे तर पूर्ण मिळणार, 3,000 रुपये मिळणार, त्यात काही शंका नाही. परंतु काही निवडक लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये एक एक रुपया टाकून शासन पहिले ट्रायल बेस घेणार आहे आणि त्यानंतरच पुढे प्रोसेस करणार आहे. तेव्हा ठीक आहे, हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश हाच होता की आपण अर्ज करताना चुका करू नका आणि मराठी इंग्रजीचा संभ्रम निर्माण करू नका, काही होत नाही. परंतु आता यानंतर भरत असताना इंग्रजीमध्येच अर्ज करा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स निर्माण होणार नाहीत. आणि हे ॲप्लिकेशन लवकरात लवकर सुरळीत चालू करा, जेणेकरून राहिलेले लाभार्थी आपला अर्ज वेळेत भरतील. नमस्कार.